तर सलीम कुत्ता प्रकरणावरनं राजकारण चांगलंच तापलंय आणि यावरनं आता शिंदे गटानं संजय राऊतांना लक्ष्य केलंय. सुधाकर बडगुजर हा केवळ छोटा मासा आहे, यामागचा मास्टरमाइंड संजय राऊत हेच आहेत असा आरोप शिंदे गटाच्या नेत्यांनी केलाय. बडगुजरला संजय राऊतांचा वरदहस्त असल्याचं शिंदे गटाच्या नेत्यांनी म्हटलंय.
संजय राऊत जे काय रोज बोलतायत, आपल्या मुख्यमंत्र्यांना बोलतायत, उपमुख्यमंत्री, सगळ्या मंत्री, आम्हाला सगळ्यांनाच बोलतायत. मग आता त्यांची काय दातखिळी बसले का? संजय राऊतनी त्याच्यावरती वक्तव्य करावं. मास्टर माइंड आता आम्हाला संजय राऊत वाटतायत, पुढचं दुसरं काय ते आम्हाला माहिती नाही, पण संजय राऊत त्याचा करता धरता आहे बडगुजरचा आणि ते मग समोर येईल सगळ्यांना.
बडगुजर हा एक छोटा मासा आहे, परंतु सर्वात जास्त महत्त्वाचं असं आहे की त्याच्याबरोबर त्याला जो वरदहस्त होता तो संजय राऊतचा होता, म्हणून संजय राऊतचा त्याच्याशी कनेक्शन असावं हे माझं मत आहे. उद्धव ठाकरेंचा या प्रकरणाशी तसा काही संबंध नसेल हे मी प्रामाणिकपणे सांगतो, मी स्पष्ट बोलतो, परंतु संजय राऊत निश्चित त्याच्यात अडकणार आहे हे एवढं एकंदर त्या वातावरण दिसतंय.
छत्रपतींचा विचार म्हणजे.
Zee 24 Taas.